नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार मंगळवार. मी आज स्पेशल तुम्हाला धुळ्यातील स्पेशल वगारी बा वगारी बाजार दाखवतोय. या बाजारामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला आता स्पेशल वगारींचे व्हिडिओ दाखवणार मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनल जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती मित्रांनो की वगारी पण दाखवा म्हणे दादा म्हणे. आता इकडे बघा, इकडे वगारी वगैरे विक्रीसाठी अवेलेबल आहे दादा त्यांच्या. तर बघू शकता, त्यांना विचारू आपण काय किमती वगैरे आहे. नमस्कार दादा, क्या कीमत है इसकी वगारी की?
हाँ, इसके पंद्रह हजार.
पंद्रह हजार है क्या? जाफराबादी नस्ल में है क्या?
हाँ.
तर बघा मित्रांनो, जाफराबादी नसलची. इधर लो ना उसको. तर बघा मित्रांनो, जाफराबादी नसलची आहे वगारी वगैरे, पाहू शकता तुम्ही. कितने महीने की है?
ये एक साल.
एक साल की है क्या? ऐसा है. क्या बोली कीमत इसकी आपने?
सत्रह हजार.
सत्रह हजार. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा दादा?
फिर हो जाए.
हो जाएगा क्या? तर बघा मित्रांनो, सतरा हजार रुपये किंमत सांगता, व्यवहारात शंभर टक्के कमी होईल. और इसके क्या बोल रहे भाई?
इसके बारह हजार.
इसके बारह हजार बोल रहे क्या? ऐसा है क्या? कितने लाए थे तुम आज वगारी?
हमने छः सात लाए थे आज.
छः सात लाए थे क्या? बाकी बेचे क्या? ऐसा है. कहाँ कहाँ खरीदी रही थी अपने वाले?
हाँ, अपने तो बाहर की रहते, तबेले तबेले की रहते सब.
खरेदी कहाँ की रही थी? बाहर गाव की तबेले की रहती क्या? तर मित्रांनो बघा, तबेले येथील खरेदी असते त्यांची. वगारी दाखवलेल्या आहे तुम्हाला चांगल्यापैकी. आता इकडे बघा, दादांकडे पण आहेत. इकडे बघा मित्रांनो, तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर पण देण्याचा प्रयत्न करू. नाम क्या है आपका?
आबिद.
आबिद भाई. कहाँ के रहने वाले हो प्रॉपर?
हाँ, नीमखेड़ी.
प्रॉपर कहाँ के रहने वाले? नीमखेड़ी के हो गया. मोबाईल नंबर है तुम्हारे पास?
हाँ, पंच्याण्णव एकोणऐंशी अडुसष्ट बारा बावन्न.
बोलो. पंच्याण्णव एकोणऐंशी अडुसष्ट बारा बावन्न. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, आबिद भाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही वगारी वगैरे खरेदी करू शकता. संपूर्ण वगारी दाखवलेली आहे तुम्हाला. आता इकडे बघा, दादांकडे पण बरेचसे वगारी आलेले आहे, चांगल्या जातवान वगारी आहे. दादा, काय किमतीचे आहे वगारी आपल्याकडे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कुठले बी घ्या. काही हिची हिची काय आहे आणि
तो आले आहे.
याला याला आहे का तो? तर बघा मित्रांनो, तो एक पाळा आहे, पाहू शकता तुम्ही. त्याची काय सांगताय मग?
त्याचे पंचवीस, जोडीचे पंचवीस.
असं आहे का? याच्यातली जर कुठली बी जोडी घेतली तर काय भावाने राहील?
तेरा हजार.
तेरा हजार रुपयाच्या भावाने राहील का? तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला कुठलाही जर आवडत असेल तर तेरा हजार रुपयाच्या भावाने दादा ते देऊन देतील तुम्हाला. आपल्याकडे नेहमी वगैरे विक्रीसाठी असता का?
हो.
काय नाव आपलं?
सुभाष गोपाळ.
कुठले राहणार आहे?
उंबरगेट.
मोबाईल नंबर आहे आपल्याकडे, बोला बरं.
नव्याण्णव सत्तर अडुसष्ट झिरो आठ एकोणावीस.
नव्याण्णव सत्तर अडुसष्ट झिरो आठ एकोणावीस. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, दादांना संपर्क करून तुम्ही पाड्या वगैरे खरेदी करू शकता. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बऱ्याचशा वगारी दाखवलेल्या आहे मी तुम्हाला चांगल्यापैकी. इकडे बघा तुम्ही, या दादाकडे पण एकदम चांगली वगारी वगैरे आलेली आहे विक्रीसाठी.
कडक व्हिडिओ बरोबर.
या वगारीची पण माहिती देतो मी तुम्हाला. क्या बोल रहे भाई इसकी कीमत वगैरह क्या भाई?
बघा मित्रांनो, वगारी पाहू शकता, मोठ्या साईजची वगारी आहे, जातवान वगारी है. क्या बोल रहे भाई इसकी? चार दात पड़ी क्या?
हाँ, जातवान.
ऐसा है क्या? जातवान है?
जातवान पांडे, जातवान.
ऐसा है. क्या बोल रहे कीमत?
इसके पैंतीस हजार.
पैंतीस हजार का. कुछ ये और में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा.
कितने लाए थी तुम आज?
मैं आज आठ लाया था.
आठ लाए ले. कितने बेचे सवेरे से?
मैंने स- सब बिक गए, सिर्फ एक ही बचे.
एक ही बचे ले क्या? तो इसमें कम ज़्यादा करके दे देना शेतकरी को. क्या नंबर है अपना?
सत्तर वीस अठ्याहत्तर ग्यारह सत्याऐंशी.
हाँ ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. पस्तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, व्यवहारात शंभर टक्के कमी होईल मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे डिमांड होते मित्रांनो, नितीन दादा आम्हाला वगारींचा बाजार पण दाखवा म्हणे. मी आज स्पेशल तुमच्यासाठी वगारी बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो. आता इकडे बघा, या मोठ्या मोठ्या साईजच्या पण वगारी इकडे जातो आणि मित्रांनो इकडे व्यवहार वगैरे चालू आहे.
चालू है कौन सा? नहीं ना, किसी का चालू नहीं है, किसी का चालू नहीं है.
नाही क्या?
कौन सी वाली?
जाफराबादी आहे दादा.
उसका, हाँ, उसका ही बोला ना मैंने. लगा पानी निकाल के ला. हाँ, बोलने तो तुम मांगो.
पाळी दे पाळी.
जातवाने मित्रांनो, प्युअर जाफराबादी जातची, गिर नसलची दिसते. कितने दात पाडी दादा है? कितने दात है? चार दात है क्या?
चार या दो हुई.
ऐसा है, चार दात, दो नहीं, दो दात किंवा चार दात होंगे. क्या भाव बोल रहे इसका?
इसके पैंसठ हजार.
हाँ, पैंसठ हज़ार बोल रहे हैं क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा ये और में? हो जाएगा क्या? इसका क्या बोल रहे हैं? चालीस हज़ार. मोबाईल नंबर है तुम्हारा? मोबाईल नंबर है, बोलो.
चौहत्तर दस सोलह सदतीस पंचावन.
चौऱ्याहत्तर दस सोळा सदोतीस पंचावन्न. मित्रांनो, किमती वगैरे सांगितलेल्या आहे त्यांनी. कुछ व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा? हो जाएगा. बताने की किंमत है सिर्फ पैंसठ हज़ार, चालीस हजार. व्यवहार में पाच दस हजार तुटते रहते. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, संपर्क करा नेहमी शंभर टक्के. आता इकडे बऱ्याचशा छोट्या मोठ्या पा वगारी बनवलेले आहे, बघा तुम्ही. स्पेशल वगारींच्या बाजाराचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. काय सांगू राहिला भाऊ याची किंमत? बारा हजार का? काय गावरान आहे का?
नाही, जाफर आहे दादा.
दिसतं तर गावरान आहे रे भाऊ रे.
हा, एक ही ना गावरानी.
हा. तर बघा मित्रांनो, गावरान पाडी वगैरे आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा, कमी जास्त होऊन.
आज आहे. किती आणले विक्रीसाठी?
नऊला मागते.
हा, नऊ हजारला मागताय का?
नऊला मागते.
किती आणले विक्रीसाठी?
तीन आणली.
तीन आणले आहे का? काय काय भावाने आहे?
या दोन याला शेत.
असं आहे का? हिची काय सांगितली किंमत?
तिचे बारा हजार रुपये.
बारा हजारमध्ये व्यवहारात कमी होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
काय नाव आपलं?
समाधान गोपाळ.
कुठले राहणार आहे?
पिलकोड.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का?
आहे ना, बहात्तर शहात्तर सत्याऐंशी झिरो नऊ चौपन्न.
ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर भाऊला संपर्क करा तुम्ही. भाऊकडे विक्रीसाठी नेहमी वगारी आता येत असता मित्रांनो. बघा तुम्ही, आता इकडं बघा, इकडं पण वगारी आलेले आहे. हे बघा, छोटे मोठे वगारी विक्रीसाठी. वगारींचे क्वालिटी बघा तुम्ही, चांगली वगारी मित्रांनो, छान वगारी मित्रांनो. काय भावाने भाऊ? काय भावाने?
बघा मित्रांनो, जाफराबादीमध्ये दिसत आहे, जाफराबादी जातीच्या दिसत आहे मित्रांनो. काय भाव आहे भाऊ हिच्या? ओ दादा, काय भाव हिच्या? हा, पंचेचाळीस हजार. तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगता. इसका क्या बोल रहे हैं? नहीं, दोनों के पंचेचालीस हजार. जोड़ा के के एक के? एक के क्या? हमेशा रहती क्या अपने पास? तर मित्रांनो, तो नाना काही मोबाईल नंबर सांगण्याच्या मूडमध्ये नाही. आपण काही त्याचा मोबाईल नंबर वगैरे काही घेत नाही आहे, त्याचा तिकडेच जाऊ द्या बंद. तरी मी तुम्हाला बाकीच्या दुसऱ्या शेतकऱ्यांच्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा तुम्ही, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान माझ्या शेतकरी बांधवांनो. बघा तुम्ही.